हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाट देवा गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे तुका म्हणे मज घडत्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाट देवा. विठाला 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 विठाला. हरी विठाला श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत ब्रह्मैकनाथ महाराज की जय, उमापती महादेव की जय, पवनसुत हनुमान की, गोपाल कृष्ण भगवान की, माई भवानी माता की जय. विठाला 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 विठाला. महायोग पीठे तटे भीमरत्यं वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंग करो पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन.
दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. सचिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्री गुरुचरण सरोज रज निज मन मुकुरो सुधारी. बरनो रघुबर विमल जसो जो दायक फल चारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोही हरहु कलेश विकार. जय जय श्री राधा रमण जय जय नवल किशोर. जय गोपी चित चोर प्रभू जय जय माखन चोर. यांचे केले स्मरण होय सकल विद्येंच्या अधिकरण. तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आता विठाला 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 विठाला. आपुल्या हिता जोसे जागता धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिख वाटे देवा. प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपे सेवेसाठी निवडलेला अभंग. महान भगवत भक्त श्रीमंत संत वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे जगद्गुरु तुकोबाराया यांचा चार चरणाचा मानव जातीला योग्य वेळेमध्ये स्वतःच हित जागायला लावणारा अभंग सेवेसाठी निवडलाय. विठाल विठाल.
अभंगाकडे वळण्यापूर्वी अल्पसहा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, ब्रह्मांड नायक जगदचालक जगाचा नियंता परमपिता परमेश्वर की ज्या भगवान प्रभूच्या सत्तेने अखिल विश्व चालतंय, ज्याच्या सत्तेशिवाय वृक्षाचं पान देखील हलू शकत नाही, असा असणार सत्ताधीश भगवान परमात्मा, ज्या भगवंताच्या सत्तेने चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि अगदी आज सप्ताहातील आज दुसऱ्या दिवसाचं कीर्तन रूपी पुष्प माई भगवती जगदंबेच्या चरणावरती समर्पित करण्याचं सद्भाग्य जर आज कुणामुळे प्राप्त झालं असेल तर महाराष्ट्रामध्ये गायन क्षेत्रामध्ये अतिशय मोठं ज्यांचं नाव आहे, माझ्या गुरुस्थानी आहेत, ज्यांना मी गुरु मानते, महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायामध्ये सर्वांचे मामा आहेत, आपल्या परिसराचं भूषण आदरणीय हरिभक्तपरायण गायन सम्राट आमचे गुरुजी बालासाहेब गुरुजी सुरेगावकर, गुरुजींचे धन्यवाद व्यक्त करते. कारण अगदी गुरुजींची कायम तळमळ असते पहा की आपल्या आमच्यासारख्या ज्या छोट्या छोट्या मुली आहेत, जेवढ्या असू द्या आमच्या वयातल्या जेवढ्या असतील, त्यांची तळमळ असते की यांनी कुठंतरी पुढं चांगल्या ठिकाणी जावं, भरारी घ्यावी, म्हणून अगदी छोटासा प्रयत्न म्हणून आपणही काहीतरी यांना संधी आपल्या परिसरामध्ये देऊ. आणि गुरुजींच्याही विनंतीला तुम्ही सर्वांनी गावकरी मंडळींनी मान दिला म्हणून तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद. तसेच आजच्या कार्यक्रमाचं सौजन्य खूप मोठा सिंहाचा वाटा ज्यांचा आहे आदरणीय हरिभक्त परायण आजच्या कार्यक्रमाचे यजमान श्रीमान गजानन दादा विठ्ठलराव घुगे या परिवारासाठी एकदा सर्वांनी जोरात टाळी वाजवायची. जेवणाची व्यवस्थाही त्यांच्याकडेच होती. खूप सुंदर परिवार आहे, नवीन घर बांधलंय त्यांनी, पुढच्या वर्षी होईल पूर्ण. अतिशय सुंदर वातावरण आहे, पवित्र अशा वातावरणामध्ये गायनाची साथ करण्यासाठी लाभले आदरणीय हरिभक्तपरायण गुरुजी आहेत. त्याचबरोबर हरिभक्तपरायण अतिशय सुंदर ज्यांचा आवाज आहे, ज्ञानानं वयानं ज्येष्ठ आहेत हरिभक्तपरायण आमचे नागेश दादा, दादांचे धन्यवाद व्यक्त करते. त्याचबरोबर मृदंग क्षेत्रामध्ये अतिशय मोठं ज्यांचं नाव आहे, आपल्या परिसराचं वैभव, अतिशय सुंदर ज्यांचं वादन आहे आदरणीय हरिभक्तपरायण आमचे हनुमान महाराज, दादांचेही धन्यवाद व्यक्त करते. जोरात टाळी वाजवायची एकदा. सर्व टाळकरी मंडळी असतील, माझे छोटे छोटे बांधव आहेत, इकडे चोपदार आहेत, विनेकरी, सर्वच महिला मंडळी, पुरुष मंडळी असतील, माझे वडीलही कीर्तनासाठी उपस्थित आहेत. कीर्तन संपेपर्यंत तुमच्या अंतःकरणापर्यंत माझा भाव जशाचा तसा पोहोचण्याचं काम जे करतायत आदरणीय हरिभक्तपरायण साऊंडवाले दादा, तुमचे धन्यवाद. हरिभक्तपरायण असो किंवा नसो, फक्त सप्ताह होईपर्यंत हा, तुमचेही धन्यवाद. तसेच कॅमेऱ्यावाले सर्वच माझ्यासोबत आलेले आदरणीय हरिभक्तपरायण आमचे विठ्ठल दादा आहेत, आमचे गोविंददादा पौळ, सर्वच उपस्थित. सप्ताहामध्ये पात्र उचलण्यापासून तर कीर्तनकार ठरवण्यापर्यंत ज्यांचा ज्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे, प्रत्येकाचे धन्यवाद. मला तरी वाटतंय हिंगोली भागातला हा सगळ्यात मोठा सप्ताह आपल्याच गावातला असेल, आणि एवढं मोठं भव्य दिव्य नियोजन केलंय.
गुरुजींचं सहकार्य आणि गुरुजींचे विचार तुम्ही घेतलेत म्हणून आहे पहा. आणि वारकरी संप्रदायातले जे माणसं आहेत आणि तुम्ही त्यांच्या विनंतीला मान देतायत की हे कीर्तन करणं हेच टाकायचे, कारण एवढ्या दूर आपलं गाव आहे, 1-2 किलोमीटर तरी असेल, पण तरीसुद्धा तुम्ही एवढ्या चालत, काही जणी चालत आलेत, काही गाडीवर आलेत, सगळ्यांचे धन्यवाद. जरी पाय दुखले असतील तरी कीर्तन ऐकल्याच्या नंतर हा पाय दुखायचे राहतील. सर्व चष्म्यावाले, फेट्यावाले, मिशावाले, गंधावाले, पदर घेतलेल्या बिना पदरावाल्या उद्यापासून घ्या. आता सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करून आपण कीर्तनाला सुरुवात करूया. विठाल विठाल. ऐका, अभंग जगद्गुरु तुकोबारांचा सेवेकरता निवडलेला आहे. ज्या महापुरुषाचा अभंग सेवेसाठी निवडला यश असणारे जगद्गुरु तुकोबाराय. या पवित्र अशा महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक संत मंडळी जन्माला आली आहेत, पण प्रत्येक संतांचा अधिकार मात्र वेगळा आहे. कारण ज्ञानदेवी रचिला पाया, उभारिले देवालया, नामातयाचा किंकर जैन केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, बहिणी म्हणे फडकविती ध्वजा, निरूपण केले जाई. का वारकरी संप्रदायाची इमारत आहे, इकडं प्रारंभ होतात, इकडं पहा. इमारतीमध्ये इमारतीचा कोणी पाया झाले, कोणी खांब झाले, तर कोणी कळस झाले. बोलणं कळतंय ना? कोंगाडी भाषेत नाही, मराठी भाषेत कीर्तन करणारे लक्ष देऊ नका फक्त. अतिशय सुंदर वारकरी संप्रदायाची इमारत आहे. मी सांगू, जशी इमारत आहे तसाच वारकरी संप्रदायाचा देखील एक मुखवटा आहे. मुखवटा कळतो? चेहरा, चेहऱ्यावरती नाक, तोंड, कान, डोळे, बरोबर? मला सांगा, माणूस सुंदर दिसतो, सुंदर तेव्हाच दिसतो जेवढा माणसाच्या नाकाला शेंडा, कितीही काळा असू द्या किंवा कितीही गोरा असू द्या, पण जेवढा नाकाला शेंडा तेवढा माणूस दिसायला. फक्त माझ्या नाकाकडे पाहू नका, तेवढी विनंती. नाकाला जेवढा शेंडा तेवढा माणूस दिसायला. माणसाच्या नाकाला धार असावी, फक्त धार नसावी. नाही तर 12 महिने काही जणांना पाऊस काळा चालू असतो. रेंजमध्ये राहा म्हणजे लक्षात येईल कशी धार असावी. नाकाला जेवढा शेंडा तेवढा माणूस दिसायला सुंदर. मी सांगू, जसा माणसाचा मुखवटा आहे तसाच वारकरी संप्रदायाचा देखील एक मुखवटा आहे. आणि या वारकरी संप्रदायाच्या मुखवट्यातील डोळे म्हणजेच माऊली ज्ञानोबाराय झाले. विश्वाची माऊली ज्यांना म्हटलं जातं, विश्वामध्ये ज्यांनी ज्ञान दान करण्याचं कार्य केलंय, माऊली ज्ञानोबाराय वारकरी संप्रदायाचे डोळे. आणि वारकरी संप्रदायाची वाणी म्हणजेच नामदेव महाराज आहेत. ज्या वाणीनं नामदेव महाराजांनी कीर्तन करावं आणि त्याच कीर्तनामध्ये नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करे पुढे
टाळी टाळी जय हो. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
कीर्तन करे पुढे देवनाचे पांडुरंग.
जनी म्हणे ज्ञानदेवा बोला
जनी म्हणे ज्ञानदेवा बोला
जनी म्हणे ज्ञानदेवा बोला
जनी म्हणे ज्ञानदेवा बोला
नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग.
देवाचा गळला पितांबर, देवाचा गळला पितांबर, सावध होई देवा ऐसा बोले कबीर, सावध होई देवा ऐसा बोले कबीर. एकच टाळी झाली, हरी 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 झाली, एकच टाळी झाली, चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञानराजा गोपाळाची मायावाटी, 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 माझा ज्ञानराजा गोपाळाची मायावाटी. अभंग बोलता कीर्तनी रंग भरला, अभंग बोलता कीर्तनी रंग भरला, प्रेमाने विठ्ठल नाचू लागला, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम. बोलता कीर्तनी रंग भरला, अरे प्रेमाचे झुंजे विठ्ठल नाचू लागला, प्रेमाचे झुंजे विठ्ठल नाचू लागला. एकच टाळी झाली, एकच टाळी झाली, एकच टाळी झाली, चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञानराजा गोपाळाची मायावाटी, माझा ज्ञानराजा गोपाळाची मायावाटी.
जोरात टाळी वाजवा. वारकरी संप्रदायाची वाणी म्हणजे नामदेव महाराज झाले की ज्या वाणीनं नामदेव महाराजांनी कीर्तन करावं त्या कीर्तनामध्ये जगाच्या मालकानं नाचावं. यापुढे सांगते पहा नामदेव महाराजांचा अधिकार. फक्त देव नाचला नाही, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. पितांबर केव्हा गळून पडला याचं हे भान विश्वाच्या मालकाला राहील नाही. पण ऐका, याही पुढे आहे आपल्या जवळ, आजच दर्शन करून आले मी. काय नामदेव महाराजांचा अधिकार, वाणीची ताकद आहे. फिरविले देऊळा जग माझी ख्याती, फिरविले देऊळा जग माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती आणि नामदेवा हाती दूध प्याला. ही वारकरी संप्रदायाच्या वाणीची ताकद आहे. कोणाच्या? हा, आपल्या हातानं साधी कुत्री लवकर भाकर खात नाही. कुत्रे सुद्धा म्हणतं चल हाड, चाललो दुसऱ्या घरी, येत नाही आपल्या घरी. नामदेव महाराजांचा अधिकार आहे, जगाच्या मालकानं हातानं नैवेद्य खाल्लाय. आणि वारकरी संप्रदायाचे कान म्हणजे श्रीमंत संत शांतीचे सागर असणारे पैठण निवासी शांतीब्रह्म एकनाथ महाराज माहिती आहेत? महिला मंडळ, कोण होते एकनाथ महाराज? राधा का बोला ना, कोण होते एकनाथ महाराज? इकडं पंगत होती का आज? एकनाथ महाराज कोण होते? पप्याचा बाप. एकनाथ महाराज संत होते, ज्यांच्या जीवनामध्ये त्रिवेणी संगम, श्रीमंतही होते, संतही होते आणि शांतही होते. एकनाथ महाराजांची श्रीमंती आहे पहा. नाथ महाराजांची श्रीमंती किती श्रीमंत होते, ज्यांच्या घरातील देवारातील देवतांना रोज पुरणपोळीचा नैवेद्य होता. तुम्ही दाखवता देवाला नैवेद्य? माझी शपथ घेऊन सांगा, देवाला नैवेद्य दाखवता का? मला खरं खरं सांगा, ज्या वेळेला भाजी करता तुम्ही, भाजीला काय काय घालता? शेंगदाणे, खोबरं अजून असतं का? का तेल वाटतं फक्त असतं ना? मला सांगा, भाजी करताना तुमचा हात किती वेळा तुमच्या तोंडाकडे जातो? तुम्ही अगोदर स्वतःच्या तोंडाला नैवेद्य दाखवता, देवाला नाही. एकनाथ महाराजांच्या घरातील देवारातील देवतांना रोज पुरणपोळीचा नैवेद्य होता. आणि याही पुढे कावडीने ज्या घरी चक्र पाणी वाहे, द्वारकेची मूत द्वारकेची मूत द्वारकेची मूत एकनाथा घरी पाणी वाहे हरी कावडीने, श्रीखंड्या चंदन श्रीखंड्या चंदन श्रीखंड्या चंदन उगाळोनी करी. एकनाथ महाराजांची श्रीमंती आहे. यापुढे सांगते पहा, एकनाथ महाराजांनी काही अभंग लिहिले, काही गवळणी लिहिल्या, ज्ञानेश्वरीचं शुद्धीकरण केलं, एकनाथी भागवत लिहिलं. पण आपल्यासारख्या माणसालाही लवकर कळावं यासाठी एकनाथ महाराजांनी भारुडाची निर्मिती केली. भारुडं कळतात? या शेजाणीनं बरं नाही केलं ग बाई मला कीर्तन
पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, आणि हिला पंढरीला नेलं बया. हो मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, येडी म्हणतात मला, येडी म्हणतात. दारुगड बाई आता, दारुगड बाई, दारुगड बाई आता. सतवर पावगा मला भवानी रोडगा वाहीन तुला, रोडगा वाहीन तुला भवानी आई, रोडगा वाहीन तुला, रोडगा वाहीन तुला भवानी आई, रोडगा वाहीन भवानी रोडगा वाहीन तुला, सतवर पावगा मला भवानी रोडगा.
या चंद्रभागेच गढूळ पाणी, या चंद्रभागेच गढूळ पाणी, मला लई झालं अमंगळवाणी.
क्या बात है.
या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला
मला का हिला, मला पंढरी भारुड कळतात ना, समजलं का नाही? काय तोंड उतरले तर यापुढे सांगू अजून. सुया गे पिना गे आंधाईला रसा गे टकलीला बक्कल गे तुझ्या म्हाताराला खेळ खुळखुळा गे दादा. रमाई बयोवाडी माय वाड मावशी, वाड मावशी डबाकर गटपिटलं गरम भात तर तोपाचे दार दोन दिवस झाले लेकरू पाशा गपकी वैर किरकिर किरकिर करते बापरच गेलं मुडदा. ग बयो तुला गुरुगुंडा होईल ग, गुरुगुंडा होईल ग, गुरुगुंडा गुरुगुंडा होईल ग, बाई तुला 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 गुरुगुंडा होईल.
अगं बाय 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 गुरगुट होई बाई. तुला तुला तुला.
आता बरं वाजव ना टाळी मग. आता बरं वाटलं तुम्हाला. एकनाथ महाराजांनी आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला लवकर कळावं यासाठी भारुडाची निर्मिती केली. दुसरा कोणाही संत, संत म्हणावं कोणाला? ज्यांच्या अंकित भगवंत जगाच्या पाठीवर तेच खरे संत. तिसराही शांत, एवढे शांत, येवन अंगावरी थुंकला प्रसाद देऊनी मुक्त केला. असा त्रिवेणी संगम ज्यांच्या जीवनामध्ये त्यांनाच म्हणतात वारकरी संप्रदायाचे कान म्हणजे नाथ महाराज. पण ऐका, माणूस दिसायला किती सुंदर असू द्या, काय करावे ती 32 लक्षणे, काय करावे ती 32 लक्षणे, नाक नाही तिने वाया गेला. नाक किती महत्वाचं आहे महिला. मला सांगा, तुमच्या पप्प्याला पोरगी पाहायला गेले, पप्प्याचे वडील म्हणता की नाही पप्प्याचे बाप पप्प्याला पोरगी पहा, पण अगोदर नाका डोळ्यात पहा. एके मुलाला त्याचे वडील मुलगी पाहायला गेले, मुलगी पाहून आले आणि पहिला प्रश्न विचारला, पप्प्याचे पप्पा सांगा ना पोरगी कशी दिसायला. त्यांनी केलं वर्णन करायला चालू. ते म्हणे पोरगी हळदीच्या गाभ्यासारखा तिचा देह आहे, डाळिंबीसारखे तिचे ओठ आहेत, गुलाबाच्या पाकळीसारखे तिचे.